स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत. त्या पद्धतीने आता मालेगाव महानगरपालिकेच्या पण निवडणुका लागणार आहेत, तर त्या साधारणतः निवडणुका केव्हा लागणार आहेत, कशा, त्याची काय काय तयारी आपल्याकडून झालेली आहे, नगरपालिका कुठल्या तयारीत आहे, जरा प्रेक्षकांसाठी माहिती द्याल का आपण?
राज्य निवडणूक आयोगानं महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेण्याचं निश्चित केलेलं आहे. त्या अनुषंगानं महाराष्ट्रातील जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगर परिषदा, नगरपंचायती आणि महानगरपालिका यांच्या निवडणुका घेण्याचं ठरलेलं आहे. त्या अनुषंगानं मालेगाव महानगरपालिकेला सुद्धा यावर्षी निवडणूक होणार आहे. त्यामध्ये प्रशासनानं निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार प्रभ प्रभाग रचनेचं काम सुरू झालेलं आहे. प्रभाग रचनेमध्ये यावर्षी महानगरपालिकेच्या चौऱ्याऐंशी जागा निवडून द्यावायच्या आहेत आणि एकवीस प्रभाग आहेत, म्हणजे चार सदस्यांचा एक प्रभाग असणार आहे. अशा पद्धतीनं एकवीस प्रभागांचे चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून द्यावायचे आहेत. यासाठी जी प्रभाग रचना आहे ती महापालिकेनं तयार करून जिल्हाधिकारी यांच्या शिफारशीनुसार राज्य शासनाकडे पाठवलेली आहे आणि ती राज्य शासन निवड राज्य निवडणूक आयोगाकडे ती पाठवणार आहे. साधारणतः तीन तारखेला प्रारूप प्रभाग रचना ही घोषित होणार आहे. त्यावर हरकती सूचना या पंधरा सप्टेंबरपर्यंत घ्यावायच्या आहेत आणि बावीस सप्टेंबरपर्यंत त्यावर निर्णय द्यायचा आहे. त्यानंतर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये अंतिम प्रभाग रचना राज्य निवडणूक आयोग घोषित करणार आहे. साधारणतः डिसेंबर किंवा जानेवारी या महिन्यामध्ये या महापालिकेच्या निवडणुका होऊ शकतात.
हां साहेब, किती मतदार, टोटल किती मतदार असू शकतात त्याच्यामध्ये?
या निवडणुकीसाठी सन दोन हजार अकराचीच जनगणना गृहीत धरलेली आहे, कारण त्यानंतर कुठलीही जनगणना झालेली नाही. त्याशिवाय एक जुलै दोन हजार पंचवीसची मतदार यादी आपल्याला वापरण्याबाबत सूचना आलेल्या आहेत. या काय यामध्ये काही सुधारणा झाली तर होऊ शकते, परंतु आज रोजी एक जुलै दोन हजार पंचवीसची मतदार यादी वापरण्याबाबत शासनाच्या राज्य निवडणूक आयोगाच्या सूचना आहेत. त्या अनुषंगानं जर आपण लोकसंख्येचा विचार केला आणि त्यातील मतदारांचा जर विचार केला तर साधारणतः एकवीस ते बावीस हजार हा मतदार सरासरीरित्या चार सदस्यांच्या एका प्रभागामध्ये असण्याची शक्यता आहे.
अच्छा, खूप खूप धन्यवाद साहेब, आपण ही माहिती दिली. प्रबंधभूमीशी आपण संवाद साधून आपण जनतेपर्यंत ही माहिती पोहोचवली. पण आता ज्या प्रभा त्या प्रारूप रचना वगैरे झाल्यानंतर आपण आयोगाकडे परत पाठवणार, अंतिम मंजुरी त्याच्यानंतर आल्यानंतरच या सगळ्या गोष्टी.
प्रारूप प्रभाग रचनेवर हरकती सूचना होतील.
जिल्ह्याचे जिल्हाधिकारी त्यावर सुनावणी घेतील आणि सुनावणी अंती जो काही निर्णय आहे असेल तो राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवून राज्य निवडणूक आयोग अंतिम निर्णय त्यामध्ये देईल.
त्याच्यानंतर अंतिम स्वरूप त्याचं सगळं पर्यंत.
हो,
खूप खूप धन्यवाद. आम्ही आपले आभारी आहोत. आपण चांगली माहिती प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली. धन्यवाद.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.